स्वामी समर्थ, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज रविवार आहे. रविवारचं जे थोडे मोठे घरातले छोटे मोठे कामं होते ते आटोपले आणि आता किती वाजलेले आहे, तीन वाजलेले आहे. तर आम्ही चाललेलो आहोत नणंदबाईच्या इथं. तर चला मळ्यातील तुम्हाला वातावरण मी दाखवते, चला तर मग.
तर नणंदबाई म्हणजेच आहोंची मावस बहीण. तर इथं गावात जवळच आहे, पण तरीही जाणं होत नाही. आता कधी कधी वर्ष होतं, कधी कधी सहा सहा महिने पण होतं, पण काही जाणं होत नाही. तर आज ना रविवार होता, शेतात पण कामं नव्हते आणि भरपूर दिवस झाले त्यांच्या मळ्यात पण गेलो नव्हतं. आणि गेल्यानंतर त्या काही ज्या आहेत त्या रिकामी हाताने परत पाठवत नाही. जे त्यांच्या मळ्यात जो भाजीपाला असेल तो देतात. तर इथं घास केलेलं होतं, तर घासामध्ये ना पालक उतरलेलं होतं. तर त्यांचं चाललं की पोरीला पालक पुड्या करण्यासाठी घेऊन जाय. तर त्याच्यावर कसं औषध काही मारलेलं नसतं आणि त्या म्हणजे त्यांच्याकडे ना भाजीपाला जास्त असतो. तर आता एक दोन वर्षापासून केला नाही, नाही तर कायम ते भाजीपाला करतात. आणि खरंच मळ्यात घरी ना भारी वाटतं बरं का, एकदम मस्त चौबाजूनी सर्व जे काही मोकळं रान असतं, जिथं बसायचं तिथं बसायचं. जसं गावात असलं ना तर बाहेर बसणं हे ते प्रत्येक म्हणजे घरातच बसावं लागतं. तर मळ्यात असलं ना असं स्वतःचा जो भाजीपाला आहे तो करता येतो, लक्ष ठेवता येतं. तर इथे बघा छोटे छोटे ना गावरान जे भोपळे आहे ना ते होते नॉर्मल असे, म्हणजे छोटे छोटेच होते. तर ताईंचं चालत नाही, घेऊन जाय घेऊन जाय. तर त्यांनी दोन तीन जे आहे ते अजून कवळे होते ते, पण त्यांना असं वाटतं की येते नाही, तर त्यांनी कवळे कवळे असे तोडून दिले. तर खरंच कधी कधी ना म्हणजे अशी माया करणारे लोक पण पाहिजे, खूप असं भारी वाटतं. आणि तिथं गेल्यानंतर ना मन रमतं, असं वाटतं की आपण आपल्या घरी आलेलो आहे. तर म्हणजे ते त्यांचं जीव लावण्याची पद्धत काहीतरी वेगळीच असते. तर बघा इथं त्यांनी छान असे कवळे कवळे भोपळे दिले होते. आणि इथं तुम्हाला हे दाखवण्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, तो नक्की बघा. तर त्यांनी बघा अजून कळ्या पण होत्या, गिलके पण होते, म्हणजे प्रत्येक जे माळवं आहे ना ते त्यांनी घरीच लावलेलं होतं. त्याला त्यांना वांग्याचे जे झाडं आहे म्हणजे रोपटे आहे ते पण लावायचे होते. आणि इथं वरती होते ना खूप अशा कळ्या होत्या बारीक बारीक. तर मी म्हटलं बस झालं दोन तीनच, कारण ते एकदम छोटे छोटे होते पण खायला एकदम चवदार लागतात. तर त्यांनी पालक अजून कोथिंबीर अशी भरपूर काही जो भाजीपाला आहे तो दिला होता. तर तिथे ना गेल्यानंतर आता त्यांनी नवीनच जे आहे ते पुढं पडवी वगैरे बांधली होती. तर आणि त्याचं नाव टाकायचं होतं. तर आहो गेले होते, आहो आणि मी गेले होते, म्हणजे मुली पण गेल्या होत्या. आणि मस्त असं वाटत होतं मळ्यातलं वातावरण मोकळं असं. तर तुम्हाला दाखवते, आम्ही चहा वगैरे घेतला मस्त असं. आणि तिच्या त्यांच्या घराच्या शेजारीच जे आहे ते रेल्वेचं रूळ आहे तो गेलेला आहे. तर इथं मस्त अशा गप्पा चालल्या होत्या. तर बघा मळ्यात म्हणजे असं असतं गावात, जे आपण मळ्यात घर असतं ना तिथं असं मोकळ्या वातावरणात बस म्हणजे कसलंच काही टेन्शन नसतं आणि भारी वाटतं. तर बघा इथं मस्त असतं. त्यांनी आता नवीन इथं कुठं पोर्च काढलेला आहे आणि आम्ही सर्वजण अशा गप्पा मारत बसलो होतो. कधीतरी असं पाहुण्यांच्या इथं गेलं आणि असं मनमोकळेपणा राहिलं तर खरंच भारी वाटतं बरं का. आणि खरंच नातेवाईक पाहिजे.
आणि समजून घेणारे पाहिजे. तर इथं ताई पण बसल्या होत्या. आमचा चहा झालाच होता, चहा वगैरे घेतला आणि आम्हाला जायचं होतं मळ्यामध्ये गाय धुण्यासाठी. तर मग आम्ही निघालो घराकडं. तर बघा दिवस म्हणजे मावळत आम्ही निघालो होतो तीन साडेतीनला आणि चार साडेचारला घरी आलो. तर हा दुपारचा व्हिडिओ आहे. तर दुपारी ना पाणी वगैरे भरलं होतं आणि आज कामही एवढं काही नव्हतं. आता तुम्हाला मी सांगितलंच होतं की आम्हाला सुतूक वगैरे पडलेलं होतं, तर मग त्याच्यामुळे आज दहावं वगैरे होतं ते आटोपलं, सर्व पाणी आलेलं होतं, पाणी भरलं. आणि दुपारच्या वेळेत मुलींना झोपा म्हटलं तर, कारण रविवार असल्यावर त्या जास्त वेळ झोपतात, तर त्यांना काही झोप येत नव्हती. तर म्हटलं चला आपल्या आरूला रील शूट करायचे म्हटल्यावर खूप भारी वाटतं आणि तिच्यात आहे ना एक नवीन एनर्जी येते. तर तिचं चाललं की मम्मी माझं त्या नवीन गाण्यावरती रील शूट करायचं आहे. तर मग तिचे तर दिसतं तेवढं सोपं नसतं बरं का, कोणता व्हिडिओ जरी करायचे असतील ना त्यामागं खूप स्ट्रगल असतात. एक व्हिडिओ कमीत कमी पाच ते सहा वेळेस करावा लागतो, तेव्हा कुठं तो जमला तर जमतो. मग इथं आपल्या आरूचा चालला होता ॲक्शन वाईज जो आहे तो नवीन ट्रेंडवरती रील्स. तर बघा मग अशी हौस असले ना मग दिवस कुठं जातो ना, आम्हाला टी व्हीची वगैरे काही गरज नसते. आता काही जण म्हणतात की मुलींना शाळा शिकवा, तुम्ही हे काय नाचायला लावतात. तर कधीतरी टी व्ही बघण्यापेक्षा असं थो स्वतःतील जी कला आहे ना ती बाहेर आली तर काय फरक पडतो. आणि आता जगामध्ये जे चालू आहे ट्रेंडिंग तेच आपण करतो आहेत. आणि मी काय म्हणजे आपण काय अंगप्रदर्शन होईल असं काही करत नाही आहे. जे फक्त मला आवडेल किंवा मुलींना एक आनंद भेटेल म्हणून आम्हाला काही एकदम असं काहीतरी खूप मोठे काही पेमेंट भेटेल किंवा खूप काही इन्कम होतो असंही काही नाही. फक्त एक आनंद म्हणून आणि एक जे आहे ते लहानपणाची त्यांची जी म्हणजे मी तिचे एकदम छोटी छोटी असतानाचे व्हिडिओ काढलेले आहे. तर कधीतरी आठवण आली ना आम्ही ते बघत बसतो आणि भारी वाटतं की जसजसे मुलं मोठे मोठे होतात ना ती स्वतःही बघते तर तिलाही भारी वाटतं की मी लहानपणी कशी बोलायची काय बोलायची ते. तर सर्व व्हिडिओ मी तिचे म्हणजे छोटे छोटे क्लिप केलेले आहे. तेव्हा चॅनल होता पण टाकायचं की नाही एवढं काही नव्हतं, पण आत्ता जे आहे ना ते मी बऱ्यापैकी तिचे शूट करून टाकत असते. आणि न बालपण जे आहे ते पण आपल्याला आपण कसं होतं काय होतं ते तर माहीत नाही, पण आपले मुलं ते मोठे झाल्यानंतर ते स्वतः बघतील एवढं जे आहे ते आपण कॅप्चर करून ठेवायचं.
ये नाचत वर कर ना. चल आता गोल फिर. असं असं. अहं, लय पटपट झाले.
तर बघा हा रील भरपूर वेळ शूट केला, इकडनं ये तिकडनं ये बाहेर केला. तर कोरिओग्राफर आपली राधिका होती आणि तिचे पप्पाही कधी कधी मदत करतात. तर इथे शूट चालला होता आमचा. तर फायनली म्हणजे अशा पद्धतीने एकच एक ते दोनच रील शूट केला, पण एवढा वेळ लागला त्याला. आणि ना आज तिकडं जो आहे तो दहाव्याचा कार्यक्रम होता, तर सकाळी काय स्वयंपाक एवढा बनवला नव्हता आणि मग त्याच्यामुळे ना खूप भूक लागली होती. मग ना लवकरच जो आहे तो स्वयंपाक करून घेतला. आल्याबरोबर पहिले जे कपडे वगैरे आहेत ते घड्या घालून घेतले आणि मग नंतर ना स्वयंपाक मेथीची भाजी आणि पोळ्या केल्या. कारण आता आमच्याकडं कसं असतं ना, जेव्हा सुतूक वगैरे काही असेल ना, ज्याच्या घरी म व्यक्ती मयत झालेला आहे त्याच्या घरी दहा ते म्हणजे कधी दहा दिवस कधी तेरा दिवस जसं जमेल तसं जे जेवायला जात असतात. आणि त्याच्यामुळं मग मुलींचं पण जेवणाचं नियोजन बिघडलं होतं. मग आज आहे ना दहावं झालं होतं, तर म्हटलं चला आज आहे ना मस्त असा स्वयंपाक करू आणि पटकन असं जेवण करून घेऊया. तर मस्त इथे पीठ भिजवून ठेवलं होतं, मेथीची भाजी केली मस्त रस्सा भाजी आणि इथं पोळ्या करायला घेतल्या होत्या. तर मस्त अशा स्वयंपाक केला आणि जेवणं केले. तर बाकीचा व्हिडिओ काय मी शूट नाही केला, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल की ताईंनी काय काय भाजीपाला दिला होता ते. तर कसं आहे ना, एवढं त्यांना व्हिडिओ शूट करायला पण होत नाही आहे, कारण ब्लाऊजचं थोडंसं टिचिंगचं काम असतं आणि घरातलंच आवरता करता हे होतं, तर त्याच्यामुळं शूट करायला वेळ भेटत नाही. तर समजून घ्या आणि थोडे आठ एक दिवसानंतर तुम्हाला छान छान असे ब्लॉग बघायला भेटतील. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर अजिबात पैसे लागत नाही. तुम्ही कमेंट केली तर तुमचा एक रुपयाही कट होणार नाही. पण सर्वजण जर समोर आले ना तर म्हणतात की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, तुम्ही असं केलं तसं केलं. मला असं वाटतं समोर सांगण्यापेक्षा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन तुमचं मत मांडला ना तर आम्हालाही भारी वाटलेल. आणि बऱ्यापैकी नातेवाईक पण आहेत बरं का, ते बघतात व्हिडिओ किंवा भावकीतले पण आहेत, पण त्यांना कमेंट करायला काय होतं काय माहीत, चालत बोटावर मोजणे इतपत जे आहे ते बोलतात. फक्त ते कधी बोलता माहिती आहे का, जेव्हा तुम्ही गर्दीमध्ये असेल किंवा खूप अशी सर्व जमलेले असतात, मग आपले काहीतरी एखाद्या व्हिडिओचं नाव काढणार आणि सांगणार की आम्ही तुमचा असा असा व्हिडिओ बघितला होता, तुम्ही त्यात असं केलं होतं. माझं मत आहे असं सांगण्यापेक्षा तुम्ही इथं कमेंट बॉक्स असतं, ते ओपनच असतं, तिथं येऊन तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. चूक असेल तर चूक सांगा, बरोबर असेल तर बरोबर सांगा. नक्कीच आम्ही मी जे आहे ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. पण चला, ज्याच्यात काय म्हणता ना, ज्याची त्याचं सवय असते कुठं बोलायचं काय बोलायचं. आता नाव गाव नाही सांगू शकत मी, पण आहे काहीतरी असे जे बोलणारे आहे ना ते व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाही. तर चला, एका कमेंटने काय आपल्याला काही होणार नाही. आणि इतके दिवस कोणी लाईक केलं नाही, म्हणजे कमेंट केले नाही, तेव्हाही काही झालं नाही, आपला इन्कम काही बंद झाला नाही आणि करेल केल्यानंतर वाढेल असंही काही नाही आहे. तर चला, आजचा मस्त असा जेवणाचा बेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.